श्रावण महिन्याच्या सुरुवातीला येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला नागदेव त्याची पूजा केली जाते हे तर सर्वांनाच माहीत आहे. पण सांगली जिल्ह्यातील शिराळा या गावाला मात्र नागपंचमीच्या यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. चला तर जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून शिराळ्याची भव्यदिव्य अशी नागपंचमी. नागपंचमी सणाला ज्या पद्धतीने सांस्कृतिक परंपरा आहे, त्याचप्रमाणे शिराळा गावालाही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. जिवंत नागपूजेसाठी एकेकाळी जगविख्यात ठरलेल्या शिराळ्यात जिवंत साप हाताळण्यास, पूजा करण्यावर बंदी लागू केली. प्रशासनाकडून या बंदीची अंमलबजावणी करण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून कठोर भूमिका घेतली जात असून नागपंचमी अगोदर जनजागृतीवर भर दिल्याने पारंपरिक जिवंत नागपूजेची प्रथा बंद झाली असून आज प्रतिकात्मक नागपूजा करण्यात आली. नागपंचमी दिवशी गावात मोठी जत्रा भरते. जत्रेत मोठमोठे आकाशपाळणे, त्यासोबत विविध खेळ, खाण्यापिण्याच्या स्टॉलच्या गाड्या, खेळणीवाले, घरांसह गावाला करण्यात येणारे विद्युत घोषणा या सर्वांमुळे शिराळा उजळून निघाले. नागपंचमी दिवशी सकाळी गावात वाजत गाजत जल्लोष मानाच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारनंतर शहरातील 60हून अधिक मंडळाच्या सावध मिरवणुका काढण्यात आल्या. ट्रॅक्टरवर प्रतिकात्मक नागप्रतिमा, अनेक नृत्य सम्राणीच्या अदाकारी, भव्य विद्युत रोषणाई, LED screen, sound सिस्टीमच्या तालावर थिरकणारी तरुणाई असा हा डोळ्यांचे पारणे फेडणारा हा भव्य मिरवणूक सोहळा पाहण्यासाठी शिराळा पेठेत मोठी गर्दी झाली होती. अशी ही शिराळाकरांचा मानबिंदू असणारी कौशल्य, सर्पमित्र, कला परंपरा, समधर्म समभाव अशा अनेक गोष्टीचे दर्शन घडणारी ही नागपंचमीची परंपरा आहे. शिराळकर अजूनही जपत आहेत आणि तितक्याच जल्लोषात शासनाने घातलेले बंधने पाळत शिराळ्यात नागपंचमी दरवर्षी तितक्याच उत्साहाने साजरी केली जाते. speed news 24साठी पोपट पाटील.